नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? <laughs> तर मी आहे Bhavika, मी आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्रामधल्या खानदेशच्या भागातली. सध्या मी जर्मनीत राहते आणि जर्मनीतील छान छान विषयांवरचे व्हिडिओज घेऊन येत असते. तर खूप दिवस झाले माझे व्हिडिओज येत नाही आहे, तर त्यामागचे कारणं हेच की मी भारतात गेले होते, तीन महिने होते आणि आता इकडे येऊन दोन महिने झालेत मला जर्मनीत येऊन. तर जॉब, कान्हा आणि इथे कुठल्याही घरकामाला कुठलीही मदत नसते, कारण इथे मेड नाही मिळत आपल्याला. तर ह्या सगळ्यात मी खूप बिझी झाले. प्लस इथलं वेदर, मध्येच पाऊस, खूप सारी थंडी, तर मग अ, अशामध्ये डिमोटिवेट झालेले बरेच मी. तर आता मला मोटिवेशन आलं आहे, तर आता जसं जसं जमेल तसं तसं मी व्हिडिओ शूट करायचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर अ, आत्ता मी चालली आहे किटाला. अ, कान्हा जातो किटाला, तीन वर्षाचा आहे. तर माझं थोडी घरकामं झाली, माझं थोडं ऑफिसचं काम झालं की मी जसं जमेल तसं मी त्याला घेऊन येत असते. आणि अ, आता मी त्याच रस्त्यावर आहे. तर मी म्हटलं हा गुड टाईम आहे व्हिडिओ स्टार्ट करण्यासाठी, कारण असं स्पेशल असा टाईम काढून शूट करायचं म्हटलं की ते आज ना उद्या, उद्या नाही परवा अशावर ते ढकललं जातं. तर अ, म्हणून मी आता अशीच अ, सुरुवात केली आहे व्हिडिओची. तर मी ठरवलं आहे की अ, अ, आता जे व्हिडिओज आहे ते फ्रिक्वेंटली टाकायचे आणि अ, त्याची लेंथ कमी असली तरीही चालेल, पण फ्रिक्वेंटली टाकायचा नक्की प्रयत्न करायचा. तर अ, इथे काय होतं बऱ्याचदा अ, इथे कुठल्या कामाची मदत मिळत नाही आणि वेदर असं असल्यामुळे आपल्याला खूप असं डिमोटिवेट वगैरे वाटत असतं. आणि त्यातनं इंडियाहून आलं आहे खास, तर तिथे एवढे लाड कौतुक आपले आईवडिलांकडे होतात आणि इथे आल्यानंतर सगळं स्वतः करा. तर अ, ठीक आहे, पण आता थोडी परत सेट झाली आहे मी आणि अ, आता मी नक्की प्रयत्न करणार आहे मात्र. तर अ, अजून मला हे म्हणायचं होतं की आता लवकरच एक इंटरेस्टिंग व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आम्ही फिरायला जाणार आहोत, तर अ, तिथले छान छान व्हिडिओज मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठे जाणार आहे हे वगैरे सर्व मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि जसं जसं माझे रुटीन असणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. मी बऱ्याचशा अ, जवळपासच्या ठिकाणी मी जाते ज्या त्या देखील खूप सुंदर असतात, खूप इंटरेस्टिंग असतात, तर ते सगळे फॅक्ट्स तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अ, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी वाट बघा आणि लवकरच अ, मी नवीन व्हिडिओ घेऊन येईल. आत्तापर्यंत जर्मनीमध्ये आत्तापर्यंत वेदर ॲक्च्युली चांगलं होऊन जायला पाहिजे होतं, पण अजूनही चांगलं झालेलं नाही आहे. पाऊस पडतो, मध्येच थोडंफार ऊन असतं आणि मध्येच खूप थंडी वाजते. तर अ, ह्या महिन्यापर्यंत अ, म्हणजे वेदर बऱ्यापैकी चांगलं होतं. इस्टरला पण खूप छान असतं, पण ह्यावर्षी इस्टरला पण चांगलं नव्हतं. पण आशा करते की याच्या पुढे थोडं थोडं वेदरमध्ये पण सुधारणा होईल, त्याच्यामुळे आपल्यालाही खूप छान वाटतं. वेदर खूप मोठा फॅक्टर आहे आपला मूड चांगला ठेवण्यासाठी. तर होप, आशा करते म्हणजे की छान होईल आणि मग मस्त आपण छान छान फ्रेश राहू, छान छान व्हिडिओज बनवू आणि कन्सिस्टंट राहू थोडं. तर अ, इंडियाला अ, आपलं वेदरबद्दल आपण ब्लेस्ड आहोत. म्हणजे गरम होतं, गरम खूप होतं, पण मला तरी असंच वाटतं की थंडीपेक्षा ती गरमी परवडली. <laughs> आपण बाहेर तरी निघू शकतो सकाळी किंवा रात्री, पण थंडीमध्ये स्कोपच नसतो जास्त बाहेर जायचा आणि काही ॲक्टिव्हिटी करता येत नाही. मुलांना काय ॲक्टिव्हिटी करवायची इथून प्रश्न असतो.
पण हां, चालायचंच, it's a part of life, तर होईल. तर अ, आता आलंय कानाचं किटा, मी कानाला घेते आणि घरी जाते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. तर आपलं यूट्यूब चॅनल बंद झालं नाही आहे, थोडा पॉज होता, थोडा जास्त मोठा पॉज होता, पण ठीक आहे. आता आपण लवकरच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, भलेही त्याची लेंथ कमी असेल पण कन्सिस्टंट राहूया आपण. तर अ, पाहत राहा असे छान छान व्हिडिओ आणि पुढचा व्हिडिओ खरंच इंटरेस्टिंग असणार आहे, तर नक्की बघा. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.